हे पप्पा आहेत आणि धनश्री आहे आणि आम्ही चाललोय गावाला. गणपती बाप्पा गणपतीची पूजा करून आपण आता निघालेलो आहोत.
मोरया.
सकाळचे 6:30.
सकाळचे 6:30 वाजलेले आहेत.
पटकन.
सुंदर अशी सकाळ. हे पप्पा आहेत. आता आपण वडाळ्याला आलो आहोत. इथून आपण अटल सेतूवरून जाणार आहोत.
Free way, free way हा.
स्टार्टिंग आपली फ्री वेने होत आहे आणि हा रस्ता परत पुढे जाऊन अटल सेतूला अटॅच आहे. असं आहे. आता आपण अटल सेतूसाठी लेफ्ट मारणार आहोत. फ्रीवे समोर आणि आपण लेफ्ट मारू.
उजव्या साईडला उरण आहे.
दाखव ना.
उजव्या साईडला
अटल बिहारी वाजपेयी सेतूवरून जाणार.
अटल बिहारी वाजपेयी सेतू मार्गावरून आपण जात आहोत. आता आपण टोल नाका क्रॉस करून निघालेलो आहोत.
झालं.
समोर रस्ता गेला आहे तो पुण्याला जातो आणि आता आपण ज्या रस्त्याने जात आहोत तो रस्ता गोवा कोकणात जातो.
पळस्पे फाटा.
आता आपण पळस्पे फाट्याला बाहेर पडणार आहोत. आता आपण पळस्पे फाट्याला जाणार आहोत. इथून टर्न मारून लेफ्ट मारून आपण परत राईट मारणार आहोत.
लेफ्ट मारून परत राईट मारून जाणार. इकडे रिटर्न गोल मारून येणार.
असा इथून आपण त्या साईडला येणार आहोत.
तसं आपण इकडे येणार.
आहे का?
हा मुंबईवर येतो.
तो मुंबईवरून येतोय तो रस्ता आहे आणि आपण आता अटल बिहारी वाजपेयी रोड वरून आलो म्हणून आपल्याला हा शॉर्टकट पडलेला आहे.
हा
आणि आपल्याला
राईट मारायचा.
राईट मारायचा आहे. ट्रॅफिकला तर थोडीफार सुरुवात झालेली आहे.
ते समोर डीमार्ट आहे. याला मारू.
समोर डीमार्ट आहे. पळस्पे फाट्याच्या इकडेच आपल्याला ट्रॅफिक मिळालेलं आहे. आता आपण लेफ्ट मारणार आहोत आणि कोकण रस्ता पकडणार आहोत. आपण कुठून आलो असतो, पण तो रॉंग वे आहे. आणि आता आपण कोकणाच्या रस्त्याला सुरुवात केलेली आहे. आता आपण कर्नाळ्याच्या आसपास आलेले आहोत आणि कर्नाळ्याच्या आसपास आलेल्याचा स्पॉट जर तुम्हाला ओळखायचा असेल तर अंगठ्याच्या आकारासारखा दिसणारा एक पर्वत आहे, म्हणजे डोंगर, जो की तुम्हाला समोर दिसत आहे. ते आपण कर्नाळ्याच्या आसपास आलेले आहोत. आता आपण वडखळच्या पुढे आलेलो आहोत आणि इथे आपल्याला हे ट्रॅफिक मिळालेलं आहे.
बोलताना जरा जोरात तरी बोल. मोठ तरी बोल. इंदापूर, हा इथं इंदापूर.
तुम्ही बघू शकताय ट्रॅफिक
इंदापूर.
इंदापूर. आता आपण पोहोचलो कोलाडला आणि कोलाडला पण तेवढंच ट्रॅफिक लागलेलं आहे.
आता दाखव.
अजून तरी रस्त्याची कामं इनकम्प्लीटच आहेत. खूप म्हणजे खूप ऊन आहे.
इकडून आहे, इकडून आहे.
तिकडून पण ट्राफिक, इकडे पण ट्राफिक. त्या ट्राफिकमध्ये आम्ही थांबलो आहोत. अजून इंदापूरलाच आहोत आणि हे इकडे भाजावळ वगैरे झालेली आहे आणि काही मुलं, छोटी मुली पेंड्या बांधतायत तिकडे आणि तिकडून त्यांच्या घरी किंवा गोठ्यात नेत असतील. तब्बल 3 तासानंतर आम्ही आता इंदापूरमधून बाहेर पडलोय. एवढं ट्रॅफिक होतं. इकडे बाजारपेठ आणि ST depot असल्यामुळे थोडं ट्रॅफिक लागतं, पण ह्या टायमिंगला खूपच होतं.
कंटिन्यू 3 दिवस असा.
आणि लागोपाठ आता 3 दिवस रजा आली आहे. माणसं लग्नासाठी वगैरे निघालेली आहेत, त्यामुळे गाड्या पण जास्त आहेत. परत एकदा इंदापूरलाच आम्हाला ट्रॅफिक लागलं आहे आणि पुढे आमच्या आत्तेची गाडी आहे आणि इकडे आमची गाडी आहे.
दाखव आता नाही पुढे गाडी आता.
ही आमची गाडी आहे आणि ही पुढची सफेद कलरची गाडी आहे ती आमच्या आत्तेची आहे,
प्रशांत दादा.
प्रशांत दादाची. आणि असं ट्रॅफिक आहे.
किती परत.
बाहेरून दाखव.
आणि एवढं ट्रॅफिक बघू शकताय तुम्ही. आणि तिकडून गेलेला जो रस्ता आहे तो मानगाव बायपास ना, मानगाव बायपासचा रस्ता होता. अजून त्याचं काम कंप्लीट नाही झालेलं आहे. आणि अशी आमची अवस्था आहे. उन्हात बसून बसून आम्ही थकलो आहोत, कंटाळलो. पुढे आता रेल्वे स्टेशन येत आहे मानगाव.
माणगावमध्ये पण ट्रॉफिक भेटले.
आणि इकडे पण आम्हाला ट्रॅफिक मिळालेलं आहे. आणि खूप म्हणजे खूप ऊन आहे. आता आम्हाला इथेच 2 तास झालेत आणि आता वाजलेत
ट्रॉफिक 2 वाजले.
2 वाजलेत आणि आम्ही मानगावमध्येच आहोत अजून. मानगाव ST depot पण आलेला नाही आहे. मग अशी मी तुम्हाला मानगाव रेल्वे स्टेशन दाखवलं होतं. हे असे वाकडे तिकडे गाडी चालवल्यामुळे ना पूर्ण ट्रॅफिक खूप जॅम करून टाकतात माणसं.
यार. सुटलं.
तिकडून गाड्या इकडून लावतात.
चार रूटवरून चार गाड्या इथूनच एकाच ठिकाणी बाहेर काढतात.
नाका.
हा नाका आहे मानगावचा. आता मानगाववरून पुढे आम्ही निघालो या बाजारपेठेतून.
याच्यासाठी एवढं ट्रॉफिक असते.
ही मानगावची बाजारपेठ आहे.
झालं परत. इंदापूर ते माणगावमध्ये हा वन वेच आहे, याचं काम झालेलं नाही आहे. एक साईडून एक गाडी आहे, त्या साईडून एक गाडी आहे अशी. हो हो, इथे काम चाललेलं आहे. आणि लाईन आहे
CNG
CNG साठी. आणि आमचा नंबर कितवा येतोय कळत नाहीये. आम्ही ते लाईन लावावी की नाही.
कुठे प्रशांत?
आता आपण महाडला आहोत. वाजलेले आहेत 3. आणि हा असा सुंदरसा नजारा. त्या गांधारपाले लेणी आहेत.
झूम कर. समजलं ना?
आणि दिसतंय. आणि बाजूला सावित्री नदी आहे. त्या नदीच्या वरून जो ब्रिज गेलाय तिथून जाणार आहोत. आता आपण सावित्री नदीच्या वरती जो ब्रिज आहे बांधलेला त्याच्यावरती आहोत. तुम्हाला खाली दिसतीये ती नदी, सावित्री नदी आहे. मी आहोत पोलादपूरला आणि इकडे पावसाने सुरुवात केलेली आहे बारीक बारीक. तुम्हाला थेंब दिसत असतील.
आणि आम्ही थोडासा नाश्ता आणि थोडंसं जेवण पण केलेलं आहे. आणि आता आम्ही निघालो आहोत गावी जायला, राजापूरला. मस्तपैकी मातीचा सुगंध येतोय. मातीचा बोलता येणार नाही, इथे रस्त्यावरती पडतोय पाणी, तर छान वाटतंय. आणि रस्ता पण मोकळा असल्यामुळे गाडी चालवायला पण मजा येते. आता आपण कशेडी घाटात आहोत. कशेडी घाट चालू आहे आणि वाजलेले आहेत 4:03. आणि हा समोरचा नजारा आहे.
आपला कशेडी घाट पुढे टनेलमध्ये जायचं.
आणि आपण कशेडी घाटाच्या आतून जो बोगदा झालेला आहे तिथून आपण जाणार आहोत. जो टनेल झाला आहे तिथून जाणार आहोत. आपण जुन्या रस्त्याने नाही जाणार आहोत. सुंदर सा नजारा. बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. दरड बघितली. त्या साईडला जुना रस्ता आहे आणि आपण आता आलो आहोत नवीन रस्त्याला.
तो वरती आहे ना, तो असा तिथून गेलाय, तो जुना रस्ता आहे आणि आपण ह्या रस्त्याने चाललो जो टनेलकडे जाणार आहे.
नवीन रस्ता.
नवीन रस्ता. आता बहुतेक गाड्या याच रस्त्याचा वापर करतात. क्वचित कोणती गाडी तिकडून गेली तर जुन्या रस्त्याने. बोगद्याच्या इथे पण काम चालू आहे, मस्तपैकी ड्रॉइंग वगैरे करतायत. भोस्ते घाट सुरू आहे आणि वळण डेंजर आहे आणि अजून काम सध्या तरी स्टॉप आहे इथे. आता आपण आले आहोत लोटे माळ या गावात आणि इथे आपण बघणार आहोत CNG मिळतोय की नाही आपल्याला. हे लवेल आहे, लवेल. CNG उपलब्ध नाही. आणि आता वाजलेले आहेत 5:15. लोटेमाळला आहोत. हे बघा, हे लोटेमाळ.
समोरच्या गाड्या तर तो दिसेल.
हा आता झालेला लोटेमाळच्या पुढचा रस्ता आहे.
आता पुढे परशुराम घाट.
पुढे आपल्याला आता परशुराम घाट लागेल. तुम्ही गाड्या बघू शकताय.
बघूया परशुराम घाट सुरू.
इथे लिहिलंय परशुराम घाट सुरू. संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:21 आणि आपण आता पोहोचलेलो आहोत संगमेश्वरमधील धामणी या गावात. आणि आता आपण इथे CNG साठीच बघतोय कुठे मिळतोय की नाही CNG. 20-25 गाड्या असतील आणि आम्ही आता आहोत धामणीला. आमचा दादा आहे इथे. दादा दे, एवढी लाईन आहे. तर आपण दादाकडून पाण्याची बॉटल घेतली आहे. एवढ्या लाईन आहे. तिकडे वाटतं पाऊस पडून गेलाय, मग जमीन ओली आहे. आणि आमची आत्ती आहे तिकडे समोर. एवढी तरी लाईन आहे. धनश्री आमची पाणी भरायला गेली आहे. डिंगणीला पण आपल्याला CNG नाही मिळालाय, तर आता आपण जात आहोत डिंगणीला.
धामणीला नाही भेटत.
धामणीला आपल्याला नाही भेटलाय, आपण आता चाललोय डिंगणीला. पण डिंगणीला जात आहोत. इथे तरी आपल्याला CNG भेटतोय की नाही आपण बघणार आहोत. आणि हा रस्ता एकदम छोटा आहे. तिकडे दिसत असेल तो रस्ता आहे, तो मुंबई हायवे आहे.
50च्या वरती तरी गाड्या आहेत आणि आतल्या गाड्या आहेत. हे मेन डिंगणीचं CNG pump आहे. त्या साईडला रिक्षा लागल्या आहेत आणि इकडे फोर व्हीलर्स आहेत.